शरद पवारांच्यावर बोलण्याची त्यांची स्वतः काय बापाला विचारण्याची प्रवृत्ती काय लोकांची असते त्यामुळे त्यांच्यावर काय अपेक्षा करणार सगळं संकडे पण शरद पवारांच्यावर बोलल्यानंतर बाकी आम्ही दशात तसं उत्तर त्याला समजतो आपण आपल्या लाईटमध्ये राहू शरद पवारांच्यावर बोलण्याची त्यांची शब्द लायकी नाही शरद पवारांनी त्यांना त्या ठिकाणी या वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये सुरुवात करण्यासाठी आशीर्वाद दिला म्हणून आजपर्यंत इथं पोहोचले पण काय बापाला विचारण्याची प्रवृत्ती काही लोकांची असते त्यामुळे त्यांच्यावर काही अपेक्षा करणं योग्य नाही हे सगळं सहकार्य पण शरद पवारांच्यावर बोलल्यानंतर बाकी आम्ही दशातलं उत्तर द्यायला समजतो आपण आपल्या लायकीमध्ये राहावं आज सातारा जिल्हा पवारसाहेबांच्या महाराष्ट्रामध्ये ज्यावेळेस पवार फोन बोलतं की त्या ठिकाणी इतिहास होतो असं तुम्ही बोलत राहा पण त्याला उत्तर जनता आहे पवारसाहेब जेवढे तुम्ही टीका करा रई शिक्षण संस्थेवर जेवढी तुम्ही टीका केली या ठिकाणी आपल्याला सांगतो की तुम्ही असंच बोलत राहिला तर पवारसाहेबांच्यावर टीका करण्याचं काय होतं तुम्ही महाराष्ट्राने बघितलेलं आहे या निवडणुकीमध्ये तुम्ही अशाच पद्धतीने पवारसाहेब टीका केली तर साताराची जीता ती जनता यशवंतराव चव्हाणांचा आणि शरद पवारांचा कसा विचार आहे तो निवडणुकीला नक्कीच मतदानात दाखवून देते आणि त्यामुळे त्याचा फायदा उमेदवारला होतो का तोटा होतो तो येणाऱ्या काळामध्ये दिसून